नमस्कार मित्रांनो, माता भगिनींनो आणि महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींनो, तर ladki bahin yojna ही योजना सुरू करण्यात आली आहे. तरी या योजनेचे जवळपास पाच ते सहा हप्ते लाभार्थी महिलांना मिळालेले आहेत. तर ladki bahin योजनेचा जो जानेवारी महिन्याचा हप्ता आहे, तर या महिलांना तो आता लाभार्थी महिलांच्या खात्यावर पंधराशे रुपयाचा जमा झालेला आहे. एकवीसशे रुपये जमा होणार होता, पण या सरकारच्या माध्यमातून फक्त पंधराशे रुपयाचेच हप्ते हे लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा झालेले आहेत आणि उर्वरित लाभार्थी महिला आता या योजनेपासून वंचित राहिलेल्या आहेत. तर या ज्या महिला या योजनेपासून वंचित राहिलेल्या आहेत, तर आता सरकार जे कागदपत्र पडताळणी आहे ती कागदपत्र पडताळणी एकदम काटेकोरपणे करत आहे. तर काटेकोरपणे कसे, ज्याच्या नावावर गाडी, चारचाकी गाडी किंवा शेतजमीन जास्त आणि राशन कार्डवर काही फेरफार केलेले असे राशन कार्ड खूप जाणून म्हणजे दिसून येत आहेत आणि अशा बहिणींना त्याच्या लाभापासून वंचित ठेवण्यात येणार आहे. तर या आणि काही जे स्त्रिया आहेत, महिला स्त्रिया, त्यांना पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये किंवा श्रावणबाळ योजना, वृद्ध वृद्धा वृद्धाश्रम योजना अशा योजनेचे पैसे जर भेटत असतील तर अशा महिलांनासुद्धा या योजनेपासून वंचित केले जाणार आहे. तर ladki bahin yojna आता जवळपास साठ लाख महिलांच्या खात्यावर दीड हजार रुपयाचा जो हप्ता आहे तो वर्ग करण्यात आलेला आहे. आणि आता उर्वरित महिलांना काय करायचं आहे हप्ता भेटण्यासाठी, तरी त्या महिलांसाठी एक सूचना आहे की तुम्ही तुमचे आधारचे जे स्टेटस आहे, आधार ladki bahin yojna याचे स्टेटस आहे, तुम्ही ते स्टेटस चेक करायचे. त्या स्टेटसमध्ये तुम्हाला बघायचं आहे की तुमचा प्रॉब्लेम कुठे आहे. तिथे तुम्हाला चार ऑप्शन दिले जातील. चार ऑप्शनपैकी जर तुमचा ऑप्शन दोन ग्रीन असतील तर तुम्हाला ते योजनेचे पैसे हे लवकरात लवकर मिळून जातील. तर शेतकरी मित्रांनो, तसेच लाडक्या मी बहीण महिलांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.